जरांगे पाटलांनी या आंदोलनातून काय मिळवलं? आरक्षणाचं क्रेडिट एकनाथ शिंदे घेऊन गेले. गुन्हे माघार होत नाही. मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही. राहिला सरसकट कुणबी दाखले, ते तुम्ही देऊ शकत नाही. मग नेमकं काय मिळवलं या आंदोलनातून? 7 महिने सरसकट कुणबी दाखले मागणारे जरांगे पाटील मागच्या 2 दिवसात एकदाही सरसकट शब्द सुद्धा बोलले नाही. एकनाथ शिंदेंनी जो कागद जरांगे पाटलांना दिला तो फक्त आणि फक्त उद्याच्या लोकसभा निवडणुका व्यवस्थित पार पाडण्यासाठी दिले. इथून पुढे 2 महिने सर्वांचं म्हणणं मागवणार, तोपर्यंत लोकसभा निवडणुका लागेल. एकदा निवडणूक लागली की विषय सगळा संपला. तोपर्यंत उल्लू बनवण्याचं काम शिंदेंनी केले.
की मराठा आरक्षणसाठी, मराठा आरक्षण म्हणून जर तुम्हाला स्पेशल जर हे हवं असेल तर ते आपल्या महाराष्ट्र राज्याच्या कुठल्याही आमदाराच्या, खासदाराच्या, मुख्यमंत्र्यांच्या हातात नाही आहे. ते फक्त आणि फक्त केंद्र शासनाच्या हातात आहे. त्याच्यामुळे मी एक मागे मेसेज टाकला होता की तुम्हाला आंदोलन करायचं असेल तर खासदारांच्या घरासमोर करा, मराठा आरक्षण पाहिजे तर. आणि सरसकट कुणबी दाखले ही गोष्ट म्हणतोय तेवढी सोपी नाही, ती मिळूच शकत नाही. हे आमचं 3 महिन्यापूर्वीचं स्टेटमेंट होतं. मात्र दुर्दैव आहे, आज आमचे मुख्यमंत्र्यांनी जे सकाळी हे करत असताना मला एका गोष्टीचं वाईट वाटलं की मराठा समाजाचा जर खरा दुश्मन कोण असेल ना मराठा समाजाचा, तर तो फक्त आणि फक्त हा मराठी सगळे जे आमदार आहेत, मराठी जे खासदार आहेत ना आणि मराठी मंत्री आहेत ना, हेच सगळे आपल्या सगळ्यांचे विरोधक आहेत. आंदोलनामध्ये सकाळी 3:30 वाजता जी घटना घडल्या, मला खरंच एक पहिला प्रश्न पडला की अजूनपर्यंत बघा जरांगे पाटलांनी प्रत्येक निर्णय हा समोर घेतला, मात्र हा आयुष्यातला पहिला एकमेव असा निर्णय घेतला जो बंद खोलीमध्ये घेतला आणि बंद खोलीमध्ये घेतल्यानंतर त्यांनी जाहीर केलं की बाबा आम्हाला सगळे सोयऱ्यांसकट आम्हाला सगळ्यांना कुणबी दाखले मिळाले पाहिजेत. मला मित्र 2-3 गोष्टींचा प्रश्न पडला. सगळे सोयरे, आता तुम्हीच बघा की पूर्वी सुद्धा तुमचे वडील, तुमचे काका, तुमचे चुलत भाऊ हे जर सगळे जर यांचे जर सर्टिफिकेट जर असतील तर तुम्हाला कुणबी दाखला मिळू शकतोय. पूर्वी त्याला ब्लड रिलेशन म्हणत होते आणि आज नवीन पद्धत आली सगळे सोयरे. मला सांगा आजच्या ह्याच्यामध्ये असं काय वेगळं जाणवलं? फक्त सगळे सोयरे शब्द टाकल्यामुळे असा कुठला मोठा बदल झाला? मला खरंच समजलं नाही की आजचं जर हे आंदोलनामधली ही जर प्रमुख मागणी जर तुम्ही बघितला सगळे सोयऱ्यांची, तर खूप वाईट वाटते मित्र की असं काय बदल झाला त्याच्यामध्ये. कारण सगळे सोयरे जर बघितला पूर्वीपासून तो दाखला चालत आलेले आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट आम्ही त्यावेळेस पण सांगितलं होतं की जरांगे पाटलांनी एक मागणी हे सरकारसमोर ठेवली होती, गुन्हे माघार झाले पाहिजेत. साहेब, आम्ही ईव्हीएस सारखं आंदोलन केलं, माझ्यावरती सुद्धा 167 फौजदारी गुन्हे दाखल आहेत ह्या वकिलावरती, नाही गुन्हे माघार घेता येत. तुमच्यावरती काही जे ठराविक टप्प्यापर्यंत असतात तेवढेच गुन्हे माघार घेता येतात.
तुम्ही 307 सारखे, 306 सारखे किंवा इतर जे गुन्हे आहेत तोडफोडीचे 5 लाखापेक्षा वरच्या याचे, हे गुन्हे माघार घेता येत नाहीयेत. महाराष्ट्र राज्यातल्या कुठल्याही शिंदे सरकारनं, शिंदे आपले जे मुख्यमंत्री त्यांनी सांगावं की आम्ही जरांगे पाटलांचे उद्या गुन्हे माघार घेतो, हे कायद्यात बसत नाहीये. मात्र ह्याचा अर्थ असा आम्ही म्हणत नाहीये की हे वाईट एका गोष्टीचं वाटतंय, जे नाही ते समोर मांडायचं आणि परत मग तुम्ही काय मिळवला? एकीकडे गुन्हे माघार होऊ शकत नाहीत, सरसकट जे कुणबी दाखले मिळू शकत नाहीत, मराठा आरक्षणाचा मुद्दा केंद्र शासनाच्या ताब्यात आहे. मग आम्ही नेमकं काय करायलोय, कुठलं म्हणजे काय मिळवालोय आंदोलनामध्ये? सगळ्यात जर खंत वाटेल, मी सकाळी दुपारी जो मेसेज टाकला होता EWS चा, इकॉनॉमी विकर सेक्शन जो आर्थिक दुर्बल घटक जो होता त्याच्यामध्ये 10% जे आरक्षण होतं त्या 10% आरक्षणमध्ये तुम्ही बॅकवर्ड क्लास जे आहेत BC ओबीसी हे कुठलाही SC ST कुणीही भाग घेऊ शकत नाही. त्याच्यामध्ये फक्त ओपन जे लोक आहेत तेवढेच भाग घेऊ शकत होते. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मराठा समाजाला हातभार लागत होता. वाईट एका गोष्टीचं वाटतंय की त्याच्यामध्ये सुद्धा ज्या वेळेला समजा आपण गृहीत धरले की आपण ओबीसी मध्ये गेलो, एक विचार करा की 10% आरक्षण तिकडे आहे, म्हणजे आपण तिथं ऑटोमॅटिक बाजूला फेकलो गेलो. कारण ओबीसी मध्ये जाणाऱ्या माणसाला, ओबीसी मध्ये जाणाऱ्या यांना समाजाला त्याच्यामध्ये EWS मध्ये भाग घेता येत नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखले मिळू शकत नाही, तुम्हाला त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होता येत नाही. नेमकं चाललंय काय? एकीकडे आज बघा devendra fadnavis साहेब नागपूरवरनं बोलतात, समजून घ्या मित्र हो, नागपूरवरनं ते बोलतात, नाही आले समोर, ते नाही आले. शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून उद्याचा चला लोकसभा निवडणूक लागलेली आहे, ह्या निवडणूक सभेमध्ये जे काय आता सगळं चाललेलं आहे ते फक्त एक थोडं समजून घ्या मित्र. वाईट एका गोष्टीचं वाटतं की आज दिवसभर सुद्धा आम्ही ह्या सगळ्या गोष्टीमध्ये असताना एकीकडे वाईट वाटतं की आपला मराठा समाज कुठेतरी वाहत चाललाय. काय मिळवलं सांगा? गुन्हे माघार झालेले नाही आहेत, सरसकट कुणबी दाखले मिळालेले नाही आहेत, मराठा आरक्षण तुमच्या ताब्यात नाहीये, सगळे सोयरे बोलताय, सगळे सोयरेचा अर्थ जो आहे तो पूर्वी पण चालत आलाय, आज पण तो चालत आलाय. बरं, आजची नोटीस आहे, ह्याच्यावरती म्हणणं मागवणार, म्हणणं मागवल्यानंतर हाच आमचे जे सदावर्ते आहेत ते कोर्टामध्ये जाणार, त्यांना कोण अडवतंय? काय त्यांची चुकी आहे मला जरा सांगा, काय चुकी आहे त्या सदावर्तेंची? कारण त्यांना भारतीय राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे, त्यांना कायद्याने दिलेला अधिकार आहे. आपण त्यांना नाव ठेवण्यापेक्षा आज त्यांनी एक वाक्य सांगितले, अरे मराठा समाजा वाचाल तर वाचाल, वाचा, अभ्यास करा म्हणून सांगितले. काय चुकीचं सांगा ते ऐकताना वाईट एवढं वाईट वाटतंय ना. आम्ही काय करायलो हो? एखाद्या घटनेचे लगेच स्टेटस ठेवायचे, लगेच मोबाईलवर दाखवायचे, सगळं नाचायचं. आज खूप वाईट वाटलं मित्र, माझे बंधू जेव्हा, कारण मी मराठा म्हणून असताना मला वाईट एका गोष्टीचं वाटतंय की आम्ही सगळं जे काय करतोय ना, खूप खूप वाईट वाटतंय मित्र. आणि कोण बोलत नाही हो, चुकीचं का बोलत नाही? कारण धाडस होत नाही. हजारो लोक समोर आहेत, कसं बोलणार? जरांगे पाटलाच्या समोर लाखो लोक आहेत, करोडो लोक आहेत, कसं बोलणार? वकील लोक तोंडातले शब्द काढत नाहीत, कारण त्यांना वाटतं की आम्ही बोललो की आज समाज मला नाव ठेवणार. जसं मी आज सकाळी निखिल वाघेंचं वाक्य ऐकल्यानंतर मला धाडस होत नव्हतं, मी कसं बोलू, मात्र मी टाकले मेसेज. का टाकले? कारण मला माझे जे काही मोजके मित्र आहेत समोर जे ऐकत आहेत त्यांच्यावरती माझा विश्वास आहे. जगासाठी करूया नको, मात्र आपल्या काही लोकांसाठी हे करणं गरजेचं असते, त्याच्यामुळे आम्ही बोलतोय.
मात्र हे बोलताना वाईट एका गोष्टीचं वाटतंय की सत्य आम्ही मराठी समाजानं प्लीज स्वीकारणं गरजेचं आहे मित्र. मराठा समाज वाहत चाललाय, वाहत चाललाय, चुकीच्या पद्धतीनं चाललाय. आपण हे वाहत जाणं चुकीचं आहे. थोडंसं समजून घ्या, कायदा समजून घ्या. 52% वरती आरक्षण गेल्यानंतर आज जी हरियाणाची जी परिस्थिती जी झालेली आहे, इतर ठिकाणची जी परिस्थिती झाली आहे, एवन ज्या देशाचे जे पंतप्रधान जे नरेंद्र मोदी साहेब आहेत त्यांच्या ज्या गुजरातमध्ये पटेलांची जी अवस्था झालेली आहे ती समजून घ्या. आणि ही समजून घेत असताना आम्ही वाहत जाण्यापेक्षा थोडंसं जे कोर्ट जे आहे काही गोष्टींचा विचार आम्ही करणं गरजेचं आहे. आज मी आपल्याला सांगू इच्छितो की आजचा जो आज काही सर्टिफिकेट जे दिले जरांगे पाटलांचा, फक्त आणि फक्त उद्याच्या लोकसभा निवडणुका व्यवस्थित पार पाडण्यासाठी दिले. झालं ना? आता इथून पुढे 2 महिने, कारण बऱ्याच जणांचं म्हणणं मागवणार, त्याच्यानंतर तो निर्णय होणार, तोपर्यंत लोकसभा निवडणुका लागणार, येणाऱ्या 15-20 दिवसामध्ये त्याची आचारसंहिता जाहीर होणार, तोपर्यंत लोकसभा निवडणुका लागल्या, विषय सगळा संपणार आहे. आणि त्याच्यानंतर जे उद्या शासन तिथं येईल आणि येणार, कुठलं येणार ते सगळ्यांना माहिती आहे, ते आल्यानंतरचा पुढचे निर्णय ठरणार आहेत. तोपर्यंत बळीचा बकरा, तोपर्यंत ह्या मराठी माणसाला सगळ्यांना उल्लू बनवण्याचं काम आजच्या ह्या तुमच्या या निकालानं केलंय. उल्लू बनवण्याचं काम केलं. हो मराठी समाज प्लीज समजून घ्या, खूप वाईट वाटतंय. आज माझे बंधू जेव्हा नाचायले, जेव्हा स्टेटस सगळं करत असताना आम्ही प्लीज थोडंसं डोकीनं जाणं गरजेचं आहे. फक्त आणि फक्त उद्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी घेतलेला हा निर्णय होता आणि हा निर्णय जो आहे तो आम्हाला खूप मारक ठरला. कारण काय केला हो, सगळे सैरे म्हणजे हे जे अर्थ जोडला, कोण बोलत नाही मित्रो. फक्त मी मात्र माझं मन कधी हलकं करतोय बघा, मला काही फरक पडत नाही, कारण आम्हाला कुठलं काय करायचंय. कारण वाईट एका गोष्टीचं वाटतंय, मराठी माणूस जेव्हा असं चेपला जातोय ना, मराठी माणसाला जेव्हा असं प्रेशर टाकलं जाते ना, मराठी माणूस खोट्या आमिषांना बळी पडून नाचतोय ना, तेव्हा माझ्यासारख्या माणसाला खूप वाईट वाटतंय. काय चाललंय? आज सकाळी 3 मेसेज टाकले, प्रतिक्रिया निगेटिव्ह यायला लागल्या. मात्र दुपारनंतर मात्र लोक म्हणले मळवीकर साहेब तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, EWS मध्ये मराठी समाज बाहेर फेकला गेला. आता दुपारनंतर म्हणतात, अहो म्हणतात ती छगन भुजबळ बोलले साहेब, तुम्ही बोलला ते बोलले. आता पण म्हणतात सदावर्ते म्हणतात की EWS मध्ये बाहेर गेले. म्हणजे सदावर्ते बोलल्यानंतर, छगन भुजबळ बोलल्यानंतर आमच्यासारख्या माणसांचं, सर्वसामान्य माणसांचं मत पटतंय, इतर लोकांचं मत पटत नाही. का? कारण आम्ही सर्वसामान्य आहोत. आणि ते सर्वसामान्य म्हणून मी सर्वसामान्य लोकांना सांगतोय, मराठा समाजाला प्लीज, म्हणजे माझ्या सगळ्या मराठा समाजाला, महाराष्ट्रातल्या सगळ्यांना विनंती आहे, जे लोक म्हणजे ऐकतात ना त्यांना विनंती आहे, आपण अभ्यास केला पाहिजे, आपण काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. जेव्हा तुमच्या समोर एखादा विरोधक जर बोलेल तर सदावर्तेचं पण म्हणणं ऐकून घ्या, कारण आहे त्याला सोमवारी त्याच्यावरती लक्ष ठेवा, त्यांनी काय दाखल केलंय कोर्टामध्ये. अरे मराठी वकिलातले जे मुंबईला वकील आहेत त्यांनी सगळे पुढे येणं गरजेचं आहे. या तुम्ही मराठी वकील जेवढे मुंबईमध्ये आहेत ना त्यांनी पुढे या, त्यांनी काय दाखल केले ते बघा, त्याच्यावरती तुमचा अभ्यास करा, तो अभ्यास कोर्टासमोर मांडा आणि त्याच्यानंतर पुढे या. तो अभ्यास नसताना हे जर आम्ही सगळं करत गेलो ना, खूप चुकीचं होतंय. आणि जरांगे पाटील साहेब, मी तुम्हाला सॅल्यूट करत आलोय, प्रत्येक वेळी आम्ही तुमचा स्टेटस ठेवत आलोय. आजही बरं वाटतंय की तुमचे, अहो मी माझं विमानाची तिकीट दाखवतो साहेब, आज आम्हाला समाधान एका गोष्टीचं होतं की आता पुढचे जे 3-4 दिवस आंदोलनाचे आहेत, कारण आम्ही शेवटी आंदोलक आहोत, इथून पुढचे दिवस आहेत तुमच्या बरोबरच एक वेगळ्या पद्धतीनं फार मोठा नाही खरं खारीचा वाटा आम्ही उचलण्यासाठी तयार होतो. तोपर्यंत आज सकाळी बघतो तर आंदोलन माघार. काय मिळवलं हे आजच्या आंदोलनातनं? काय मिळवलं सांगा? अहो गुन्हे दाखल, माझं चॅलेंज आहे, चॅलेंज. एक गुन्हा पद्धतीला माघार होऊन दाखवायचा महाराष्ट्र शासनाने किंवा कुणी पण, म्हणजे याचा अर्थ मी निगेटिव्ह बोलत नाहीये, कारण हे कायद्यात तरतूद नाहीये. कसं करू शकताय माघारातले गुन्हे? मग जी गोष्ट सत्य आहे ती तुम्ही का स्वीकारत नाहीये? आणि गुन्हा माघार झाला ना, बरं चला, म्हणजे आमची इच्छा तीच आहे की माघार व्हावेत, नाही होतो. 167 गुन्हे घेताना आम्ही जेलमध्ये राहून आलोय, दररोज भोगतोय, हे सगळं आम्ही सगळं बघत आलोय. तुमच्यासाठी कायदा वेगळा नाहीये. मग तुम्ही मागणी ठेवता ना, तुमच्या बरोबर वकिलांची फळी आहे की नाही? तुमच्याबरोबर लोक आहेत की नाही? आज तुम्ही विचार करा की devendra fadnavis नागपूरमधनं का बोलतात? का अजित पवार तुमच्या कार्यक्रमामध्ये येऊ शकत नाहीत? का शिंदेनी पुढे येऊन निर्णय दिला, कशासाठी दिला? लोकसभेची निवडणूक कधी आहे? तुम्ही आजच्या आंदोलनात काय मिळवला? सगळे सोयरीचा अर्थ काय? गुन्हे माघार होत नाहीत, मराठा आरक्षण मिळू शकत नाही, राहायला सरसकट कुणबी दाखले ते तुम्ही देऊ शकत नाही. मग नेमकं काय मिळवलं आंदोलनातनं? उद्यापासून परत परीक्षा चालू होणार, उद्यापासून परत एकदा त्याची शहानिशा होणार, परत तुम्ही म्हणणार की आम्ही परत आंदोलन करू. आंदोलन करण्याबद्दल साहेब काय नाही, आंदोलन केलीच पाहिजेत. आंदोलन हे भारतीय राज्यघटनेचा सगळ्यात महत्वाचा घटक आहे. आम्ही सुद्धा आंदोलन केलेली आहेत आणि आंदोलन करत असताना, सर्वसामान्य आंदोलन करत असताना जरांगे पाटील साहेब हे तुमचं विश्वातलं आंदोलन आहे. मी तुम्हाला का म्हणतोय माहितीये, तुम्ही फक्त त्या जालनाचे नाही आहात, तुम्ही फक्त महाराष्ट्राचे नाही आहात, तुम्ही या फक्त देशाचे नाही आहात, हे जगामधलं एक नंबरचं आंदोलन आहे, जगामधलं. आणि त्या जगामधल्या आंदोलनाचं आज तुम्ही वाशीमधनं परत येताना ही मोठी जीवनातली चूक केलाय. ह्या जी चूक तुमची आहे ना, ही तुम्हाला होण्याचं कारण असं आहे की तुम्ही ऍक्च्युली आज जाऊन उपोषण गरजेचं होतं, कारण असं होतं त्याच्यामुळे केंद्र शासनाला जाग येणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत केंद्र शासन जागा होत नाहीये तोपर्यंत काही होत नाही. आणि केंद्र शासन कधी जागा होऊ शकते, जेव्हा तुम्ही मुंबईच्या त्या आझाद मैदान किंवा जी आतली जी सगळी मैदान होती ती मैदान मारली असती, डेफिनेटली नरेंद्र मोदी साहेब सगळे जागे झाले असते. मात्र आज तुम्ही युद्ध जिंकलात, सगळ्यांचं तेच आहे. छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा आयुष्यभर तह केले गेले. का त्यांना एवढं मानतात? त्यांचे तह जे होते ना ते आयुष्यभर सर्वसामान्य माणसांसाठी होते, ते जिंकले होते. आज वाईट एका गोष्टीचं हे सगळे म्हणजे लाईव्हचा एंड करताना आम्ही तहात जे हरलोय म्हणतात ना, सगळे मेसेज वगैरे येते, खरोखर हो ह्या तहामध्ये तुम्ही काहीतरी गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता. तेव्हा माझी सगळ्या मराठी बांधवांना विनंती आहे की आपण जायचं आहे, भलेही निगेटिव्ह प्रतिक्रिया पडतील, काय पडतील काय पडतील नाही, ह्या म्हणजे कमेंट आणि इतर गोष्टीवरून आपल्याला कुणाचंच हे नसतंय. सत्य परिस्थिती स्वीकारली पाहिजेत. मराठा आरक्षण 52%च्या बाहेर गेल्यामुळे आपल्याला मिळू शकत नाहीये, ते केंद्र शासन ताब्यात आहे. त्याच्यासाठी मी पूर्वी पण सांगितलं, खासदारांना टार्गेट केलं पाहिजे. जसं मला माझ्या कोल्हापूर जिल्ह्यातला तो मंडलिक जे आहेत त्यांना टार्गेट करावं लागेल, माने आहेत त्यांना टार्गेट करावं लागेल, कारण ते इथलं नेतृत्व करतात. असं प्रत्येक जिल्ह्यातले जे खासदार आहेत त्यांना टार्गेट करावं लागेल. त्यांना जाब विचारावा लागेल. जाब असा विचारावा लागणार नाही की ते दिल्लीमधनं इथे येताच कामा नये, हे मागे पण मी सांगितलं होतं. सरसकट कुणबी दाखले मिळू शकत नाही, पूर्वी पण सांगितलं, आज तुम्ही बघताय प्रत्यक्ष. आणि सगळे सोयरे मराठी शब्द आला आणि ब्लड रिलेशन इंग्लिश शब्द आला, काय फरक केला तुम्ही समजत नाहीये. आणि गुन्हे दाखल साहेब, एक वकील म्हणून सांगतो, माघार होऊ शकत नाहीत. त्याच्यामुळे आजचं जे एकंदरीत जे आंदोलन जे झालं, तुम्ही जी माघार घेतली ही मराठ्यांची फसवणूक झाली. वाईट वाटतंय, अशी मराठ्यांची फसवणूक होऊ नये. कारण माझा बिचारा भाऊ जेव्हा मुंबईमध्ये नाचतोय, जेव्हा सगळे सेल्फी ठेवतात, जेव्हा सगळे कार्यक्रम करतात, एका गोष्टीची खंत वाटते की तुम्ही नेतृत्व करणारी माणसं आहात, नेतृत्वावरती विश्वास असतोय. आज त्या बिचाऱ्यांना समजत नाही कायदा काय, मात्र झोपताना कुठेतरी विचार करतात की माझ्या बाय म्हणजे लेकरांना पुढे भविष्यात काहीतरी मिळणार आहे. आणि लेकरांना जर मिळायचं असेल तर आम्हाला मला वाटतंय की सगळ्यांना कायदेशीर जर पुढे जाऊनच आम्ही हे मिळवू शकतोय, नाही तर तसं जर आम्ही फक्त आंदोलन करून जर मिळवायचं म्हटलं तर हे आंदोलन माझ्या मते 100% अपयशी झालंय कायदेशीर फक्त हे मिळवण्यासाठी. मात्र दुसरा फायदा एवढाच झालाय, मराठ्यांची ताकद काय, मराठा कसा एकजूट होऊ शकतोय, मराठा काय दाखवू शकतोय, हे मात्र जरांगे पाटील तुम्ही दाखवला, त्याबद्दल तुम्हाला सॅल्यूट. मात्र त्याच वेळेला कुठंतरी युद्ध जे होतं पृथ्वी तलावरचं तुम्ही जिंकलाय, फक्त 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 ह्याच्यावरती जिंकलेलं नाहीये. पृथ्वी तलावरचं मी का म्हणतोय, असं आंदोलन ह्या पृथ्वी तलावरती कुणी केलं नाही जे जरांगे पाटलांनी केलं. मात्र रात्रीचा तुमचा निर्णय 100% अपयशी झाला. तुमची पुढे आगेकूच गरजेची होती, कारण त्या आगेकूचवरती आमच्या नरेंद्र मोदी साहेबांना जाग आली असती आणि एक वेगळा निर्णय झाला असता. कुठंतरी आपण मराठे फसलोय, कुठंतरी तहामध्ये हारलोय, हे मान्य करावं लागेल. तेव्हा माझ्या सगळ्या बंधूंना विनंती आहे, काही जे लोक उद्यापासून जे कोर्टात जातील किंवा इतर जातील, थोडासा अभ्यास करा, त्यांचं पण म्हणणं ऐकून घ्या. आणि हे सगळं करत असताना आपल्याला सगळ्यांना एकत्र होत असताना ह्या राजकीय लोकांना मात्र जाब विचारावं लागेल. अजूनही कुणीही सत्य समजते, बोलायची भानगडीत पडत नाहीत, वकील लोक पण पडत नाहीत. मी सांगितलं की त्यांना भीती आहे कुठेतरी की आम्ही बोललो तर काय होईल. तेव्हा आम्ही मराठा समाजाने इथून पुढे जे सदावर्तेचं शेवटचं जे वाक्य होतं, मला ते वाक्य ऐकून खूप वाईट वाटलं, वाचाल तर वाचाल, त्यांनी जे वाक्य बोलले बघा आज त्यांच्या मुलाखतीमध्ये, मला पण वाटतंय जावं त्यांना कानपटात दोन मारावे किंवा आणि काय करावं असं खूप वाटतंय. हो, नाही करता येत नाही, का करता येत नाही सांगा. त्यांनी सांगितलं की तुम्ही भारतीय राज्यघटना जी आहे ती बदलण्याची ताकद कुणाजवळ आहे हो? कायदे बदलण्याची ताकद कुणाजवळ आहे हो? ती खासदाराजवळ नाही, दिल्लीमध्ये आहे. तुम्ही ती करा, ती बदला. जोपर्यंत आपण ते करत नाही तोपर्यंत यशस्वी होणार नाही. भलेही आज हे सगळे अध्यादेश निघतील, नोटिसा निघतील, काही लोकांची म्हणणी मागवण्यात येतील. बघा तुम्ही, ही फक्त लोकसभा निवडणुकीसाठी चाललेली शिंदे सरकारची आमच्या तयारी होती.
आज शिंदे सरकार यशस्वी झालेत, शिंदे साहेब पुढे येऊन यशस्वी झाले, मात्र मराठ्यांना मात्र फक्त आणि फक्त गाजर हातात दिले आणि ते गाजर लक्षात घ्या आणि पुढची आपण काय रणनीती करायची हे सगळ्यांनी ठरवा. ह्याच्यासाठी माझी पहिल्यापासून विनंती आहे की आपण सगळ्यांनी कुठंतरी ह्या सगळ्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. उगीच वाहत आपण मराठा समाज जाऊन समाजासमोर हसं करून घेऊया नको.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.